माझं नाव अनुराधा कशेळकर आणि माझा प्रभाग आहे प्रभाग 219.
आणि तुम्ही या दुसरे काँग्रेसचे उमेदवार ते सांगा आणि वार्डाची समस्या काय आहे, तुम्ही निवडून आल्यावर काय करणार?
माझ्या वॉर्डाच्या अनेक समस्या आहेत. आवाज येतोय माझा? माझ्या वॉर्डाच्या अनेक समस्या आहेत. सर्वात पहिली समस्या अशी आहे की माझ्या JP नगरमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की इकडे पार्किंगचा प्रचंड मोठा इश्यू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये इथे फुटपाथ नसल्यामुळे काही ठिकाणी असे अपघात झाले आणि त्या अपघातामध्ये तरुण मुलगा, एखादी वयस्कर बाई यांना आपला जीव गमवावा लागला. म्हणजे इतक्या जो VVIP road आपण म्हणतो अशा ठिकाणी फुटपाथ नसणं, वेगवेगळ्या ठिकाणी खोदून ठेवणं, म्हणजे VVIP road आहे म्हणून मी खास करून सांगते, अशा ह्या काही ठिकाणी पाण्याचा 2 दिवसातनं एकदा पाणी मिळणं, लाईटचा प्रश्न, स्ट्रीट लाईटचा प्रश्न, इथे फिरताना गेली कित्येक वर्ष काम करताना मला काही आणखीनही गोष्टी आढळून आल्या की म्हणजे इथे काही भेसळीचं काम केलं जातं. त्याबद्दल मी आत्ता तुम्हाला जास्त काही सांगणार नाही, परंतु त्याचे जेव्हा माझ्या हातामध्ये पूर्णतः पुरावे असतील तेव्हा मी नक्की तुम्हाला त्या गोष्टींबद्दल पूर्ण खुलासा करेन.
मॅडम, मग याच्या आधीचे जे म्हणजे होते त्यांनी काय काम नाही केलं त्याच्याबद्दल म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, माझ्या आधी कोण होते, आता कोण असणार यापेक्षा आधीच्यांनी काय काम केलं या वादामध्ये मला पडायचं नाही. मला दुसऱ्याचं प्रगती पुस्तक तपासण्यामध्ये इंटरेस्ट नाही, त्यामध्ये मला तो विषय नको. मला असं वाटतं की मी काय करू शकते, मी माझ्या विभागातल्या माणसांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवू शकते हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करूया. नुसतंच दुसऱ्याकडे बोट दाखवत राहणं यानी विषय संपत नाही आणि यानी विषय सुटत नाही. आपल्याला जर विषय सोडवायचा असेल तर विषय त्यासाठी मला नागरिकांची साथ हवी. मतदारांनी मला जर साथ दिली, निवडून दिलं तर त्यांच्याच सहकार्याने आपण हे सगळे विषय सोडवू शकतो.
प्रचार कसा चाललाय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
प्रचार अतिशय उत्तम चाललाय, कायदेशीर पद्धतीने चाललाय. आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिकेने जी नियमावली दिली, उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करताना मला जी नियमावली दिली गेली त्या नियमावलीच्या आधाराने अतिशय व्यवस्थित प्रचार चालू आहे. मी लोकांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेते, लोकांचे वैयक्तिक प्रश्न समजून घेते, त्यांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न करते. माझ्याबरोबर विभागामधला प्रत्येक कार्यकर्ता आहे, तो प्रत्येक कार्यकर्ता माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून फिरतो. नागरिकांच्या खूप अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता मला आता अजूनही कंबर कसून काम करावं लागेल.
नक्की आम्हाला पण आम्ही सर्वे केले, तुम्ही खूप लोकप्रिय उमेदवार आहे इथे. तुम्ही मतदार राजांना काय आवाहन करणार, कुठला बटन दाबून, हे सगळं जरा सांगा.
मतदार राजाला जनरली सगळेजण हेच आवाहन करतात की मी क्रमांक 1ची उमेदवार आहे, माझं नाव अनुराधा कशेळकर आहे आणि तुम्ही माझी निशाणी म्हणजेच माझ्या पक्षाची निशाणी, माझ्या काँग्रेस पक्षाची निशाणी हाताचा पंजा याला मतदान करा. पण त्याचबरोबर मी अजूनही एक सांगेन की मतदार राजांनी मतदान करण्याच्या दिवशी स्वतःच्या बुद्धीचा वापर करावा, पूर्णतः विचार करावा, आपलं मत आपण कोणाला देतोय याचा नीट विचार करून उमेदवार हा आपल्या ओळखीचा आहे का, आपल्यातला आहे का, आपल्याला समजून घेणारा आहे का, याचा विचार करून मत द्यावं.
नक्की नक्की. आपल्यासोबत काँग्रेसची खूप लोकप्रिय उमेदवार होते. धन्यवाद ताई.